नवरा बायकोमध्ये प्रचंड भांडण होत असेल आणि ते भांडण इतक्या मोठ्या थराला गेलं असेल की वादावादी सोडून जर ते डिवोर्सपर्यंत जर करता गेलं असेल तर ही गोष्ट खरंच खूप चिंताजनक आहे. पण बऱ्याच वेळेला डिवोर्सचं कारण हे पत्रिका न जमणे असं सुद्धा नसून ते वास्तूमधील पर्टिक्युलर काही डायरेक्शन आहेत. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर east south east, south south west and west north west या डायरेक्शनमध्ये जर करता पती पत्नींची बेडरूम आली असेल किंवा ते त्या ठिकाणी झोपत असतील किंवा त्यांचे फोटोज किंवा त्यांच्याशी रिलेटेड जे काही ऑब्जेक्ट्स असतील ते जर त्या ठिकाणी ठेवलेले असतील तरी सुद्धा त्यांच्यामधला कलह वाढून ते डिवोर्सचं कारण होऊ शकतं. आपल्या परिचयामध्ये जर अशा अडचणी जर कोणाला असतील तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोचवा. नमस्कार, मी आचार्य तेजस प्रियाप्रसाद जोशी रिप्रेझेंट करतोय श्रीविद्या वास्तूला. अशा व्हिडिओसाठी लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा व हा व्हिडिओ इतरांसोबत सुद्धा नक्की शेअर करा. धन्यवाद.